नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
GM Vedak College of Science तळाच्या वतीनं वाचन संकल्प महाराष्ट्राचा या शासनाच्या उपक्रमाअंतर्गत वाचन पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. याद्वारे महाविद्यालयाच्या वतीनं ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार वेदक यांच्या नंदा या निवासस्थानापासून ते तळा नगरपंचायतपर्यंत या ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थी आणि जनतेमध्ये वाचन संस्कृती निर्माण झाली पाहिजे यासाठी या ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर शाहिना मिर्झा यांच्या मार्गदर्शनाखाली ही ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी पालखी घेऊन विविध विचारांचे फलक आणि लेझिमच्या तालावर अभंग म्हणत मोठ्या उत्साहानं ग्रंथदिंडीत सहभागी घेतला होता. या ग्रंथदिंडीत ग्रंथपाल प्राध्यापक SK Dhawan, भौतिकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर VS Raikar, अंतर्गत गुणवत्ता समिती समन्वयक डॉक्टर SV Jamdar, राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख डॉक्टर NS Shaikh आणि डॉक्टर SV Bangale तसेच महाविद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते.
नमस्कार, आम्ही GM Vedak College of सायन्सचे विद्यार्थी. आता जो महाराष्ट्र सरकारचा जो वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा जो आता नवीन एक उपक्रम निघाला आहे, तो आमच्या कॉलेजचा आम्ही साजरा करणार आहोत 15 दिवस तो उपक्रम. तर त्यातीलच आज आम्ही ग्रंथदिंडीचे आयोजन केलेलं आहे. आणि ह्या ग्रंथदिंडीचे आयोजन आमचं करण्यामागचं कारण असं आहे की जे आताचे विद्यार्थी आहेत त्यांच्यात वाचनाची जे हे संकल्पना आहे ती खूप कमी झालेली आहे. मुलं खूप कमी प्रमाणात वाचतात, तर मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी व मुलांनी पुस्तकं वाचावी यासाठी आम्ही ग्रंथदिंडीचं आज आयोजन केलेलं आहे.
वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत आम्ही कॉलेजतर्फे वेगवेगळे इव्हेंट आयोजित केले आहेत, प्रोग्राम आयोजित केलेले आहेत. त्या अनुषंगाने आज 4 जानेवारी 2025 रोजी ग्रंथदिंडीचं आयोजन केलेलं आहे. या पाठीमागचा उद्देश हा आहे की आजकाल विद्यार्थ्याचं वाचन कमी झालेलं आहे. मोबाईलच्या युगामुळं विद्यार्थी वाचत नाहीत, तर जास्तीत जास्त विद्यार्थी वाचनासाठी प्रवृत्त व्हावी, विद्यार्थ्यांनी आणि ग्रंथाचं वाचन करावं, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
दारी लाविली तुळस हिरवीगार ग. दारी लाविली तुळस हिरवीगार ग. दारी लाविली तुळस हिरवीगार ग. या तुळशीला लावून कुंकू, या तुळशीला लावून कुंकू, या तुळशीला लावून कुंकू, या तुळशीला लावून कुंकू. कुंकू लावून गेली हो सकू, कुंकू लावून गेली हो सकू, कुंकू लावून गेली हो सकू, कुंकू लावून गेली हो सकू. दारी लाविली तुळस हिरवीगार ग. दारी लाविली तुळस हिरवीगार ग. दारी लाविली तुळस हिरवीगार ग.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.